Maharashtra विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात जात असताना येत्या वीस तारखेला मतदानाचा दिवस आहे, तर तेवीस तारखेला मतमोजणी व निकालाचा दिवस आहे. अशातच सर्वच राजकीय पक्षांकडून एकमेकांच्या विरोधात प्रचार सुरू आहे. दावे प्रतिदावे सुरू आहेत. याशिवाय देशाचे वरिष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांच्या पुस्तकाने राज्याच्या राजकीय वातावरणात चांगलीच खळबळ उडाली आहे. सरदेसाई यांच्या The Election That Surprised India या पुस्तकात त्यांनी आश्चर्यकारक माहिती लोकांसमोर ठेवली आहे आणि गेल्या तीन दिवसांपासून जिकडे तिकडे याचीच चर्चा सुरू आहे. पण या चर्चेत पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार यांनी ई व्ही एमबाबत राज्य निवडणूक आयोगाकडे केलेल्या तक्रारीबाबत काहीच चर्चा होताना दिसत नाही. खरं तर ई व्ही एमचा मुद्दा हा प्रत्येक निवडणुकीच्या आधी, निवडणुकीच्या दरम्यान आणि निवडणुकीनंतर चर्चेचा विषय असतो. महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकीतही या मुद्द्याची चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. ई व्ही एम हॅक होते का? होते तर ती कशी होते? काय इंटरनेटच्या साहाय्याने ई व्ही एममधील एका उमेदवाराची मते ही दुसऱ्याला ट्रान्सफर केली जाऊ शकतात का? अशा अनेक प्रश्नांची गेल्या दहा वर्षात चर्चा झालेली आहे. त्यास निवडणूक आयोगाची उत्तरंही आलेली आहेत. परंतु या उत्तरांनी सामान्य मतदारांचे मात्र काही समाधान झालेले नाही. त्यामुळे सामान्य लोकांचा निवडणूक आयोगावर व ई व्ही एमवर विश्वास राहिलेला नाही असेच दिसते. अशातच पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विक्रम प्रल्हाद जगताप यांनी राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना विनंती अर्ज वजा तक्रार केल्याचे समजले आहे. आपल्या तक्रारीत विक्रम जगताप यांनी ई व्ही एम हॅकिंगचे काम थेट अंतराळातून सुरू असून रिलायन्स इंडस्ट्रीजच्या सॅटेलाईटची तपासणी करण्याची विनंती केल्याचे समोर आले आहे. त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे की जिओ मोबाईलसाठी अवकाशात सोडलेल्या सॅटेलाईटच्या माध्यमातून ही छेडछाड केली जाते असा दावा त्यांनी केला आहे व मतमोजणीच्या दिवशी म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रिलायन्स इंडस्ट्रीजचे सॅटेलाईट बंद ठेवण्यात यावे अशी विनंती देखील यात करण्यात आली आहे. भारतात ई व्ही एमवरून सुरू झालेली चर्चा किंवा वाद टेस्लाच्या C E O Elon Musk यांच्या विधानानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर सुरू झाला आहे. त्यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी सुरू असलेल्या निवडणुकीच्या वेळी असे विधान केले होते की ई व्ही एम हे सहजरित्या हॅक करता येते, त्यासाठी ए आयची देखील मदत घेता येऊ शकते. त्यांच्या या विवादित वक्तव्यांचे पडसाद भारतातही उमटले व केंद्रीय निवडणूक आयोगाऐवजी केंद्र सरकारच्या मंत्र्यांना त्यावर टिप्पणी करावी लागली. आता पुन्हा एकदा ई व्ही एम हॅकिंगचा मुद्दा चर्चेत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.